स्वागत आहे हास्याचा धमाका या youtube चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी comedy जोक सांगणार आहे. सासू ही एक सरड्याचीच एक जात आहे. कधी पण रंग बदलणारे. सुनेला बोलते, हे तुझंच घर आहे, तुझंच घर समज. पण घरात समजा तेल जरी आणायचं झालं ना, तर पहिलं नंदला विचारलं जातं, कोणत्या ब्रँडचं तेल आणायचं. सून गेलीच तेल लावत. बायको, अहो ऐका ना, अतिघाई संकटात नेई म्हणजे काय हो? नवरा लग्नासाठी माणूस खूप घाई करत असतो आणि लग्न झाल्यावर तो संकटात सापडतो आणि रोज थोडा थोडा पश्चाताप करत बसतो. बायकोने घाई न करता नवऱ्याला तुडवलंच. सासू, अगं सूनबाई उठा आता, सूर्य उगवला सुद्धा. सून, तुम्हाला एवढेच दिसणार, सूर्य माझ्या आधी झोपायला जातो ते पण बघत जा जरा.
有人，
गुरुजी, बंड्या आज डब्यात काय आणले आहेस? बंड्या, गुरुजी पुरणपोळी आणली आहे. गुरुजी, मला देशील का तुझा डबा? मी आज डबा आणला नाही. बंड्या, हो देईन ना. गुरुजी, पण तुझ्या आईने विचारल्यावर काय सांगशील? बंड्या, सांगेन कुठल्या मास्तर. मुलांनो, she was new student and looking happy ह्या वाक्याचं मराठीत रूपांतर करा. बंड्या, कुण्या गावाचं आलं पाखरू बसलंय डोलात अन खुदू खुदू हसतंय पानात.
有人，
हा ढगातच. बायको, सकाळी मी झोपत असताना माझ्या अंगावर पाणी का ओतलं तुम्ही? नवरा चिडून, तुझ्या बापाने सांगितलं होतं माझी पोरगी फुलासारखी आहे, तिला कोमेजू देऊ नका. शिक्षक, तुला एखादी लढाईबद्दलची माहिती आहे का बंड्या? बंड्या, हो. शिक्षक, कोणत्या? बंड्या, आईने घरातल्या गोष्टी बाहेर सांगायच्या नाहीत असे सांगितले आहे. गुरुजी, तुझी हजेरी कमी आहे, तू परीक्षेला नाही बसू शकत. गण्या, फिकीर नॉट गुरुजी, आपल्याला जरा बी गंभीर नाही, आपण उभ्यानेच पेपर लिहू बघा. गुरुजींनी शाळा सोडली. पुलिस ट्रेनिंग के दौरान एक अफसर ने रामू से पूछा, बताओ ये हाथ में क्या है? रामू, सर ये तो बंदूक है. अफसर, ये बंदूक नहीं, ये तुम्हारी इज्जत है, तुम्हारी शान है, ये तुम्हारी माँ है, माँ. फिर अफसर ने पूछ से पूछा, पप्पू से पूछा, तुम बताओ कि ये हाथ में क्या है? पप्पू सीना तानकर, सर, ये रामू की माँ है, उसकी इज्जत है, उसकी शान है और हमारी आंटी है, आंटी.
<laughs> No, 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 no.
Sir, काय रे बंड्या, शाळेचं टाइम सात वाजता आहे चा आहे आणि तू आठ वाजता का आल येतो? बंड्या, सर, तुम्ही माझी वाट नका बघत जाऊ, शिकवायला सुरुवात करत जा. कपडे फाटेपर्यंत हाणला बंड्याला. शिक्षिका, एकीकडे पैसा, एकीकडे अक्कल, काय निवडाल? बंड्या, पैसे. शिक्षिका, चूक, मी अक्कल निवडली असती. बंड्या, तुमचं बरोबर आहे बाई, ज्या ज्यांच्याकडे जे नसतं त्यांनी तेच घ्यायचं असतं. बाईने त्याला चोप चोप सोडलं. शिक्षिका, गण्या, मी शिकवत असताना तू झोपला का होतास? गण्या, मॅडम, ही तुमची चूक आहे. तुमचा आवाज खूप गोड आहे, ऐकता ऐकता कधी झोप लागली कळलंच नाही. शिक्षिका, अच्छा, मग बाकीच्या मुलांना झोप का आली नाही? गण्या, त्यांचं शिक्ष तुमच्या शिकवण्याकडे लक्षच नव्हते. टीटू की दो करोड़ की लॉटरी निकली. लॉटरी वाला, आपको टैक्स काटकर एक सौ पचहत्तर करोड़ मिलेंगे. टीटू, ये गलत बात है, मुझे पूरे दो करोड़ दो, नहीं तो मेरे टिकट के सौ रुपये वापस कर दो. गणपती विसर्जन मिरवणुकीत तिला जोशपूर्ण आवेशात ढोल वाजवताना पाहिल्यानंतर तो अत्यंत विनम्रपणे म्हणाला, विचार करायला आणखी थोडा अवधी हवाय. परवा सायंकाळी माझी बायको मला म्हणाली की, अहो, थंडी पडली आहे, तुमच्याकडे स्वेटर नाही आहे, चला मार्केटमधून घेऊन येऊयात. मार्केटमधून परतताना आमच्या हातात तीन टॉप्स, चार कुर्ते, दोन लेगिन्स, एक शॉल व बायकोचे माझ्यासाठी एक आश्वासन होते. या मार्केटमध्ये स्वेटर चांगले नाही आहेत, उद्या एखाद्या चांगल्या मॉलमधून आणूया.
<laughs> No, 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 no.
मास्तर, सांग सांग शून्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे? बंड्या, आहे ना मास्तर. कोणती सांग बंड्या. टिंब. मास्तरांनी बी एडची डिग्रीच विकली.
गावची शाळा. गुरुजी, पोरांनो, गाईचे दूध पिलं की बुद्धी वाढते. रोज एक ग्लास दूध पित जा. बंड्या, काय बी सांगून राहिले का गुरुजी? तसं असतं तर मग वासरू इंजिनियर झालं नसतं का? तरी तुम्हाला ही comedy जोक आवडले अस असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.